व्याख्यान नंबर 8, क्षयरोग विषयी गैरसमज आणि अफवा. नमस्कार, क्षयरोग जनजागृती मालिकेचा 8वा व्याख्यानात आपले स्वागत आहे. आज आपण क्षयरोगासंबंधी असलेले गैरसमज व अफवा याविषयी स्पष्ट माहिती घेणार आहोत. गैरसमज, भीती, लपवालपवी व उपचारात विलंब निर्माण करतात. चला तर मग तथ्य जाणून घेऊया. मुख्य भाग 1, क्षयरोग विषयी गैरसमज का पसरतात? समाजात अजूनही क्षयरोगाबद्दल अर्धवट माहिती आहे. अंधश्रद्धा, भीती आणि कमी शिक्षणामुळे चुकीची माहिती पसरते. क्षयरोग वर विजय मिळवायचा असेल तर आधी गैरसमज दूर करावे लागतील. 2 नंबर, सामान्य गैरसमज व सत्य गैरसमज व सत्य गैरसमज. TB अन्न, भांडी किंवा स्पर्शाने पसरतो. नाही, TB फक्त हवेतून पसरतो. TB अनुवंशिक असतो. नाही, TB हा संसर्गजन्य रोग आहे, अनुवंशिक नाही. TB रुग्णांना पूर्ण वेळेत वेगळं ठेवावं लागतं. नाही, उपचार सुरू केल्यानंतर 2 ते 3 आठवड्यात संसर्गाचा धोका कमी होतो. TB म्हणजे मृत्यूदंड. नाही, TBची वेळेवर आणि पूर्ण उपचार घेतल्यास पूर्णपणे बरा होतो. TB फक्त गरिबांनाच होतो. नाही, TB कोणालाही होऊ शकतो.
BCG लस आयुष्यभर TB पासून वाचवते. नाही. BCG फक्त लहान मुलांना गंभीर क्षयरुग्णापासून वाचवते. TB थंडी, धूर किंवा गार हवा यामुळे होतो. नाही. TB Mycobacterium tuberculosis नावाच्या जीवाणूमुळे होतो. लक्षणं कमी झाले की औषधं थांबवावीत. नाही. औषधं अर्धवट थांबवल्यास प्रतिकार TB म्हणजे रेसिस्टंट TB निर्माण होऊ शकतो. गैरसमज व सामाजिक कलंक दूर करण्यासाठी काय करावे? कुटुंब, शाळा, वसाहती यामध्ये शिक्षण द्या. TB रुग्णाशी सहानुभूती ठेवा. TB लपवू नका. स्थानिक माध्यमे, रेडिओ, समाज माध्यमाचा वापर करून योग्य माहिती पोचवावा. TBवर मात केलेल्या रुग्णांची आपली गोष्ट सांगावी. त्यामुळे इतरांना प्रेरणा मिळते. शेवटी म्हणूनच मित्रांनो, TB बद्दल असलेले गैरसमज दूर करणे ही TB विरोधातली लढाईतली पहिली पायरी आहे. आपण माहिती पसरवून भीती कमी करू शकतो आणि योग्य उपचाराकडे लोकांना वळवू शकतो. पुढील व्याख्यानात आपण TB आणि इतर आजारांबद्दलची माहिती घेणार आहोत. कोमॉर्बिडिटी असणारे आजार. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. समारोपक वाक्य: गैरसमज मोडा, TBवर मात करा. धन्यवाद.